ब्लाऊज पीसचा कपडा खाली आथरून घ्यायचा आहे, ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर अस्तरचा ठेवायचा आहे त्यावरती. दोन्ही भाग व्यवस्थित पकडून नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. सिंपल डेली यूजचा हा ब्लाऊज आहे. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्हमध्ये. दरवाजा उघडा. जे लाईव्हला आहे त्यांनी लाईक करून घ्या. आता बघा, गळ्याच्या साईडनी शिलाई मारून घेतली, आता कमरेच्या साईडनी शिलाई मारून घ्यायची.
साधारणतः अर्धा इंच क आपल्याला अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा कपडा खालच्या साईडने दाबायचा शिलाई. कमरेच्या साईडने तुम्ही पट्टी सुद्धा जोडू शकता. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. गळ्याला असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जो शिलाईचा भाग आहे तो आतल्या साईडने टाकायचा आहे आणि जो आपला ब्लाऊज पीसचा सवासा भाग आहे तो वरच्या साईडने येईल. आणि छान गळ्यावरती परत वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची. लाईक केल्याबद्दल thank you. Deep neck आहे, गोल गळा आहे ब्लाऊजचा. पूर्ण गळ्यावरती ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. समोर तुम्हाला प्रिन्सेस कटचे फ्रंटचे पार्ट कसे जोडायचे ते सुद्धा मी लाईव्हमध्ये सांगणार आहे, तर कंटिन्यू करा लाईव्ह. आणि ह्या ब्लाऊजची गोपीबाई आहे, तर गोपीबाई सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान असा आपला गोल गळा हा तयार झालेला आहे. आता पूर्ण अस्तरवरती मी शिलाई मारून घेते. कपडा थोडा सिल्की आहे तर पूर्ण अस्तर आपल्याला शिलाई देऊन जोडून घ्यायचे. तर बॉबिन केसमध्ये प्रॉब्लेम आहे.
ताई किती साईजचा ब्लाऊज आहे? चौतीस साईजचा ब्लाऊज आहे ताई. प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे तो चौतीस साईजचा. कटिंगचा व्हिडिओ आपल्या परवा दिवशीच्या लाईव्हमध्ये आलेला आहे. चौतीस साइज प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आणि तेच हा ब्लाऊज आहे, त्याच्यातलाच एक ब्लाऊज आहे. चार ब्लाऊजची आपण कटिंग केली होती.
डायरेक्ट पैसे. जातो.
कमरेच्या साईडने आता शिलाई मारून घ्यायची. बॉबिन केसमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे शिलाई व्यवस्थित येत नाही. पूर्ण शिलाई आपली मारून झालेली आहे बॅक साईडची. बॉबिन केसचा धागा बघा जास्त टाईट झाला तर अशा पद्धतीने शिलाई येते. तर बघा साईडचा जो कपडा आहे तो आता मी कट करून घेते. या शिलाईचं काय नाही, ही फिटिंगमध्ये दबून जाते. पण आता मी जे दुसरे पार्ट जोडायचे तर मी आता एकदा शिलाई व्यवस्थित करून घेते आणि त्यानंतर आपण स्टिचिंगला सुरुवात करू.
तर ज्या नवीन मैत्रिणी लाईव्हला जुडलेल्या आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन अपडेट व्हिडिओच्या अपडेट भेटत राहतील. तर मी आता एकदा बघा मैत्रिणींनो बॉबिन केसचा धागा व्यवस्थित लावून घेते. थोडासा हा जो नोटा आहे हा थोडा लूज करायचा, शिलाई व्यवस्थित येईल. तर आता मी टक्स मारून घेते बॅक साईडला. साधारणतः तीन साडेतीन इंचावरती ब्लाऊजला टक्स मारून घ्यायचा आहे.
मम्मी,
या पद्धतीने टक्स मारून घेतलाय.
मम्मी.
पैसे ठेवून दे. हाय ताई, प्रियंका ताई हाय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये प्रियंका ताई तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या. थोडासा उशीर झाला आज आपल्याला लाईव्ह चालू करायला. छान असा बॅक साईडचा पार्ट आपला जोडून झालेला आहे, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. यावरती छान अशी सिल्वर कलरची लेस लावून घेणार आहे मी सिंपल.
ग्रे कलरचा हा ब्लाऊजचा कलर आहे, तर मी याला सिल्वर कलरची लेस यूज करते. गोल्डन याच्यामध्ये काहीच नाही आहे, तर सिल्वर कलरची लेस छान याला सूट करते बघा. डेली यूजचा ब्लाऊज आहे, तर मी सिंगलच लेस याला यूज करणार आहे. छान असा डीप नेक आहे. श्री स्वामी समर्थ मैथिली ताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हॅलो म्हणतात मैथिली ताई. थोडासा लाईव्हला उशीर झाला मैथिली ताई. आज मिस्टर जेवायला आले होते दुपारचे घरी, आज टिफिन नेला नव्हता, तर मग थोडा उशीरच झाला. अनन्याला पण झोपू लावलं आणि मग नंतर लाईव्ह चालू केली, कारण मग ती पण मध्ये मध्ये करत नाही ना. तर तुम्हाला म्हटलं होते मी रात्री एखादा ब्लाऊज शिवीन, पण नाही शिवला मी. तर हा घेतलाय बघा शिवायला आणि बॅक साईड तयार झालेली आहे बघा आपली. हो बोलते ताई. लाईक केल्याबद्दल thank you Maithili ताई. आपल्या बाकीच्या अजून आल्याच नाही. आता फ्रंटचे पार्ट आपण जोडून घेऊया. आणि आज बघा मी पूर्ण स्टिचिंग नाही, दुसरं ब्लाऊज चौतीस साईजचा आहे, त्याची सुद्धा स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर बघा हे दोन पार्ट प्रिन्स कटचे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. हा मोंढ्याचा भाग आहे, हा फिटिंगचा भाग आहे आणि हा टक्स पॉइंटचा भाग आहे. तर त्यावरती आता हे बघा ह्या पद्धतीने ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि एक पार्ट उचलून घ्यायचा आहे, दुस दुसरा पार्ट ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि यावरती पूर्ण साईडने पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची ना तर जोडून घ्यायचं आहे बघा. बॉबिन केसमध्येच काय प्रॉब्लेम येऊ लागलाय, शिलाई व्यवस्थित येतच नाही. मैथिली ताई कटिंग करून बघितली का नाही पेपर कटिंग? मी काय करते ऑइलच करून घेते, मशीनला ऑइलिंग करून घेते. शिलाई एकदम बेकार येते, थोडीशी ऑइलिंग करून घेते मी. ऑइल केल्याच्या नंतर छान चालेल.